आल्या जीवनी गड्या राहू दे अशी तुझी कीर्ती. रावण आणि राम नामाचा, रावण आणि राम नामाचा घे अर्थ जाणूनी. जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी. आल्या जीवनी गड्या राहू दे अशी तुझी कीर्ती. रावण आणि राम नामाचा, रावण आणि राम नामाचा घे अर्थ जाणूनी. जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी. जय जय राम. दोघांच्यातही साम्य होते राया अक्षराचे. नीतिमत्ता सोडून फसला रावण हो कर्माने. नीतिमत्ता हो बघा, दोघांच्याही अक्षरामध्ये साम्य आहे बघा. रावण म्हटलं की त्याचं पहिलं अक्षर आहे रा येतं आणि राम म्हटलं तरी सुद्धा त्याचं पहिलं अक्षर राच येतं. पण फरक त्या दोघांमध्ये जमीन आसमानाचा आहे, नाही का? रामनामाचा जप केल्याने आपल्याला मनाला शांती मिळते, सुख समृद्धी, संपूर्ण जीवन हे आपण जर रामनामावरती, हे भजन सुद्धा रामनामावरतीच आधारित आहे. आणि हा कलियुगात कलियुगामध्ये आपल्याला हा जर भवसागर जर तारायचा असेल तर रामनाम घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. जरी दोघांच्या पहिल्या अक्षरामध्ये जरी साम्य असलं तरी दोघांच्या मध्ये सांगितल्याप्रमाणे जमीन आसमानाचा फरक आहे. एकदा असंच झालं बघा, रावणाच्या दरबारामध्ये रावणाची बायको मंदोदरी ही रांगोळी काढत होती आणि त्या रांगोळीमध्ये त्या रावणाच्या बायकोने राम असं अक्षर लिहिलं. हे जेव्हा रावणाचा भाऊ विभीषण त्याने जेव्हा बघितलं तेव्हा त्याने रावणाला जाऊन सांगितलं, अरे माझ्या भावा रावणा, मंदोदरीने रांगोळीमध्ये राम नाम असं लिहिलंय. त्याबरोबर रावण रागाने लाले लाले लाल झाला. ताबडतोब आपल्या सभागृहामध्ये आला आणि रांगोळी बघितली.
तर खरोखरच त्याच्यामध्ये राम हे अक्षर लिहिलेलं होतं. त्याबरोबर तिने मंदोदरीला बोलावून घेतलं आणि जाब विचारला की माझा दुश्मन राम आणि त्याचं नाव तुझ्या रांगोळीमध्ये भर दरबारामध्ये लिहिलेस, याचा अर्थ काय? त्याबरोबर त्या मंदोदरीने काय सांगितलं की रा म्हणजे रा म्हणजे रावण आणि म म्हणजे मंदोदरी. हे सांगितल्यावर रावण खुश झाला आणि त्याने मंदोदरीला सांगितलं की ठीक आहे, जो मला बिभीषण म्हणाला म्हणून मी तुला विचारायला, म्हणून म्हणतो आपण असंच नामस्मरण जर करत राहिलो तर खरोखरच हे कलियुगामध्ये आपल्याला भवसागर तारायला हे आपल्या तुम्ही जे श्रवण सुद्धा जे करता ते सुद्धा एक पुण्याचंच काम आहे. म्हणून म्हणतो नवविध भक्तीमध्ये श्रवण ही सुद्धा एक भक्ती आहे. म्हणून म्हणतो बघा, दोघांच्यातही दोघांच्यातही साम्य होते राया अक्षराचे, नीतिमत्ता सोडून फसला रावण हो कर्माने. सूरमणी संगीत गवैया रावण पंडित नाचे, दगड तरला पाण्यावरती श्रीराम वदता वाचे. दगड तरला हो बघा, सूरमणी संगीत गवैया हा रावण आपण म्हणतो, पण तेवढी सोपी गोष्ट नाही, सामान्य गोष्ट नव्हती रावण म्हणजे. रावण एवढं त्याला पंडिताचं ज्ञान होतं नाही का, कारण सूरमणी संगीत गवैया का संगीतामध्ये त्यातलं एवढं अखंड असं ज्ञान या रावणाला होतं. सर्व लोक त्याला पंडित म्हणत असत नाही का. आणि दगड तरला पाण्यावरती श्रीराम वदता वाचे. सेतू बांधते वेळी ज्यावेळी सगळी वानरसेना सेतू बांधत होती त्यावेळी सगळे वानर मदत करत होते आणि राम त्या ठिकाणी आले तेव्हा हनुमंतही त्या ठिकाणी होता. सर्व वानरसेना जेव्हा दगड पाण्यामध्ये टाकत होती त्याच्यावरती दगडावरती राम असं अक्षर लिहित होते आणि ते दगड पाण्यामध्ये टाकल्यानंतर तरंगत होते. पण राम त्या ठिकाणी आला आणि त्या प्रभू श्री रामाने एक दगड उचलला आणि त्या पाण्यामध्ये टाकला. पण मंडळी तो दगड पाण्यावरती तरंगला नाही तर तो पाण्याच्या तळाला गेला.
रसातळाला गेल्यावरती हनुमंताने श्रीरामाला विचारलं, हे भगवंता, तुझं नाव लिहून प्रत्येक दगडावरती लिहून आम्ही हा सेतू बांधतोय, सगळे दगड पाण्यावरती तरंगतायत, पण तू स्वतः परमेश्वर, तुला आम्ही एवढे मानतो आणि तू स्वतः तुझ्या हाताने त्या दगडावरती राम लिहिलंस आणि तो दगड पाण्यामध्ये टाकलास, तो दगड पाण्यावरती तरंगला नाही तर तो रसातळाला गेला. तेव्हा प्रभू श्रीरामाने काय सांगितलं हनुमंताला, जर या पृथ्वी तलावावरती एखाद्या माणसाला म्हणा, जर मी जर स्वतः टाकला तर तो आयुष्यात पुढे कधी वरती येऊ शकत नाही, तर तो रसातळाला जाणार. म्हणून या भवसागर पार करताना आपल्याला मुखामध्ये रामनाम हे महत्वाचं आहे, म्हणून म्हणतो बघा. सूरमणी संगीत गवैया रावण पंडित नाचे, दगड तरला पाण्यावरती श्रीराम वदता वाचे. अरे सोडून देही सवय वाईट, सोडून देही सवय वाईट, सोडून देही सवय वाईट, सोडून देही सवय वाईट, हरिनाम कामा रावण आणि राम नामाचा, रावण आणि राम नामाचा घे अर्थ जाणूनी. जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय राम हनुमंताने छाती फाडून घडविले रामदर्शन, रामनामाने वाल्या तरला वाल्मिकी ऋषी होऊन, रामनामाने वाल्या तरला. हो बघा, हनुमंताने सुद्धा रामाचा परमभक्त म्हणजे हनुमंत, आणि त्याने सुद्धा रामनामाचा एवढा जप तप करून रामनाम कसं घ्यावं हे संपूर्ण जगाला त्याचं उदाहरण दिलेलं आहे हनुमंताने, नाही का. परमभक्त असा रामाचा हनुमंत होता आणि आपली छाती फाडून सुद्धा त्या छातीमधून, त्या हृदयामधून त्याने राम आणि सीतेचं दर्शन संपूर्ण जगाला दाखवलेलं आहे. एकदा सीतामाई आपल्या भांगामध्ये कुंकू भरत असताना त्या ठिकाणी हनुमंत गेला आणि त्या सीतामाईला विचारतोय, काय विचारतोय? अगं सीतामाते, तू एवढं लांब लचक कुंकू तुझ्या भांगामध्ये का भरतेस? तेव्हा त्या सीतामाईने हनुमंताला उत्तर दिलं की हे लांब लचक कुंकू भरल्यामुळे माझ्या प्रभू रामचंद्रांचं आयुष्य वाढणार आहे, म्हणून हे लांब लचक कुंकू मी माझ्या भांगामध्ये भरते. हे ऐकल्यानंतर हनुमंताने काय केलं, घेतला तो करंडा आणि तो जो शेंदूर होता तो संपूर्ण आपल्या अंगाला फासून घेतला आणि त्या दिवसापासून हा जो हनुमंत आहे तो केशरी रंगाचा आहे ना, तो त्या दिवसापासून झाला. म्हणून रामनामाचा जप हा किती महत्वाचा आहे याची उदाहरणं या गजरामधून सांगतोय. त्याचबरोबर वाल्याचा वाल्मिकी झाला हे सर्वांना माहिती आहे आणि मग वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलेलं आहे, नाही का. म्हणून म्हणतोय बघा, हनुमंताने छाती फाडून घडविले रामदर्शन, रामनामाने वाल्या तरला वाल्मिकी ऋषी होऊन.
रामनामाने वाल्या तरला वाल्मिकी ऋषी होऊन. रामनामाने वाल्या तरला वाल्मिकी ऋषी होऊन.
हो कर तू संगत नेहमी चांगली, होशील रे पावन, संकट काळी तुला तारण्या येईल तो धावून.
संकटकाळी तुला तारण्या येईल तो धावून. संकटकाळी तुला तारण्या येईल तो धावून.
होय, म्हणूनच म्हणतोय बघा, संगत ही चांगल्याचीच केली पाहिजे, वाईटाची संगत धरून काहीच कोणाला त्याचा फायदा होत नाही. एक वेळ पंगत चुकली तरी चालात, जेवची पंगत चुकली तरी चालात, पण संगत ही चांगल्या माणसाची धरली पाहिजे. आणि तसं जर केलं तर तो परमेश्वर रामच नव्हे तर हा नागेश्वर म्हणा, वाघेश्वर, सगळे देव हे तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहणार. म्हणून म्हणतोय बघा, कर तू संगत नेहमी चांगली, होशील रे पावन, संकट काळी तुला तारण्या येईल तो धावून.
संकटकाळी तुला तारण्या येईल तो धावून. संकटकाळी तुला तारण्या येईल तो धावून.
हो दुष्ट दुर्जनांची संगतही, दुष्ट दुर्जनांची संगतही, दुष्ट दुर्जनांची संगतही, दुष्ट दुर्जनांची संगतही नाही येत कामा. रावण आणि राम नामाचा, रावण आणि राम नामाचा घे अर्थ जाणूनी. जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी जय जय राम. जन्मोजन्मीची ही पुण्याई लाभला जन्म हा पुन्हा, भटकू नको रे सैरा वैरा घाल तू लगाम त्याला, भटकू नको रे. हो बघा, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा आपल्याला मनुष्य देह मिळालाय आणि जर आपल्याला परमेश्वराने हा मनुष्य देह जर दिलाय तर चांगलीच संगत केली पाहिजे म्हणा, चांगले गुण हे अंगीकारले पाहिजेत. आपल्या मनावरती आपण लगाम घातला पाहिजे, नाही का? सगळ्यात महत्वाची म्हणजे आपल्या जिभेवरती ज्याचा लगाम आहे तो या कलियुगामध्ये शंभर टक्के तरून जाऊ शकतो म्हणून म्हणतो बघा. आणि जन्मजन्मीची पुण्याई, आपल्या वाडवडिलांची पुण्याई, कुठच्याही देवदेव करायला जायची कुठे गरज नाही. प्रत्यक्ष परमेश्वराला प्रत्येकाच्या घरी मदत करता मदत करण्यासाठी जाता येत नाही, म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये परमेश्वराच्या रूपामध्ये आई वडिलांची निर्मिती त्या परमेश्वराने केली आहे, नाही का? म्हणून म्हणतोय बघा, जन्म जन्म जन्मीची ही पुण्याई लाभला जन्म हा पुन्हा, भटकू नको रे सैरा वैरा घाल तू लगाम त्याला. रामनामाच्या सोप्या मंत्राने जागविया देहाला, रामनामाने मुक्ती मिळाली शेवटी त्या रावणाला.
रावणाला सुद्धा मुक्ती केव्हा मिळाली? शेवटी त्याला मरताना राम हे नाव त्याला घ्यावंच लागलं, तेव्हाच रावणाला मुक्ती मिळाली. म्हणून या जगामध्ये मोठेपणा करून म्हणा, कैलासवासी जयश्री नामदेव पुजारे यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा बाबू पुजारे, सन्माननीय बाबू पुजारे यांच्याकडून हे पाचशे एक रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलं. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रामनामाच्या सोप्या मंत्राने जागविया देहाला, रामनामाने मुक्ती मिळाली शेवटी त्या रावणाला.
रामनामाने मुक्ती मिळाली शेवटी त्या रावणाला. रामनामाने मुक्ती मिळाली शेवटी त्या रावणाला.
रामनामाचा घोष हा करू, रामनामाचा घोष हा करू,
रामनामाचा घोष हा करू, रामनामाचा घोष हा करू,
ओ रामनामाचा घोष हा करू, रामनामाचा घोष हा करू,
रामनामाचा घोष हा करू, रामनामाचा घोष हा करू.
सदा येई कामा. रावण आणि राम नामाचा, रावण आणि राम नामाचा घे अर्थ जाणूनी. जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी.
आल्या जीवनी गळ्या राहू दे अशी तुझी ही कीर्ती, आल्या जीवनी गळ्या राहू दे अशी तुझी ही कीर्ती. रावण आणि राम नामाचा, रावण आणि राम नामाचा घे अर्थ जाणूनी. जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय
राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय
राम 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 राम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.